नमस्कार, आपणा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप खूप महत्त्वाचे अपडेट आहे. सर्वात आधी लाडक्या बहिणी, कशी झाली आपली दिवाळी, कशी झाली आपली भाऊबीज आणि पाडवा, नक्की कमेंट करा हां. तर सर्व लाडक्या बहिणी, ऑक्टोबर हप्ता खुशखबर, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे, पण तो कधी मिळणार आणि सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीजची भेटसुद्धा मिळणार आहे. तर भाऊबीजची भेट आणि ऑक्टोबरचा लाभ असे दोन्ही मिळून तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. पण ते कधी मिळणार, कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार आणि आजचे eKYC बद्दलचे नवीन अपडेट काय आहे, असे सर्व लाडक्या बहिणींसाठी अति जरुरी, अति महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे अपडेटचा व्हिडिओ आपण आजच संध्याकाळी 7 वाजता अपलोड केलेला आहे. तर लवकर जाऊन बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तर लाडक्या बहिणी.